करावा. त्याचबरोबर मेडिकलमध्ये ज्या पद्धतीने मुलींनी एफ आय आर दाखल केलेली आहे, या एफ I आरमध्ये ज्या ज्या काही घटना सांगितलेल्या आहेत, जो घटनाक्रम सांगितलेला आहे आणि ज्या पद्धतीने काही व्यक्तींची नावं घेतलेली आहे, या सगळ्यांचा तपास व्हावा. मेडिकल तपास झाल्यानंतर खऱ्या अर्थाने रिपोर्ट आपल्याकडे आले की अनेक गोष्टी आपल्या समोर येतील आणि मी सातत्याने या पोलीस तपास अधिकारी असतील आणि पोलीस असतील यांच्या संपर्कात आहे. राज्य महिला आयोगाच्या वतीनं मी याची दखल घेतलेलीच आहे, पण मी या घटनेचा पाठपुरावा करेलच. संस्थेच्या माध्यमातून काही बेजबाबदारपणा करण्यात आला असेल तर त्यांना देखील कडक कारवाईला सामोरं जावं लागेल. यामध्ये कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, अतिशय कडक अशी कारवाई केली जाईल.
दौंडमध्ये आमदाराच्या भावानं गोळीबार केला, त्याच्यामध्ये सातत्यानं आरोप केला जातोय की एक महिला देखील जखमी झाली. या संदर्भात काय माहिती आहे का? आणि आमदारांच्या भाव
मला असं वाटतं आदरणीय दादांनी याबाबत सांगितलं की आमदाराचे भाऊ नसून नातेवाईक म्हणजे भावकीमधलं कोणी त्याच्यामध्ये आहे. दुसरी गोष्ट, तपासामध्ये अनेक गोष्टी समोर येतील. तपास चालू असताना ज्या ज्या गोष्टी समोर येतील त्या आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणाने करू.
तुम्ही अशी आता इच्छा व्यक्त.